मी काल केलेल्या एका पोस्टमुळे काही वकील बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याचं मला कळलं आहे काल वैष्णवी हगमणेंच्या केस संदर्भामध्ये काही वक्तव्य मी मीडियाच्या माध्यमातून बघितले की पतीने पत्नीच्या कानाखाली चार लागावल्यात तर तो हिंसाचार असू शकत नाही माझं महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना आणि वकील बांधवांना देखील प्रश्न आहे की आपण ह्या केलेल्या वक्तव्याचं समर्थन करू शकाल का आपल्याला हे वक्तव्य पटतंय का कारण ह्याच केल्या गेलेल्या वक्तव्याचा ग्रामीण भागातल्या पुरुष मंडळींनी जर गैरवापर केला आणि माझ्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना की हे हिंसाचार नाही असं म्हणून जर चार कानाखाली लगावल्यात तर माझ्या त्या ग्रामीण भागातल्या माता भगिनींना वाचवणार कोण त्यांना रोज या हिंसाचारातून सामोरं जावं लागेल त्यांना हा हिंसाचार सहन करावा लागेल म्हणजे नम्रपणे विनंती आहे सगळ्या वकील बांधवांना की आपण ह्या वक्तव्याशी सहमत आहात का आणि जर सहमत असाल तर मी सगळ्यांची माफी मागायला तयार आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका